बाहुल्या त्यांनी दिलेल्या असतात आणि आम्हाला फक्त रुखवत मांडायचं आहे.
होतं तुम्हाला भाव. ओके.
मला फुगडी खूप आवडते आणि मी खूप एन्जॉय करते.
ओके.
बघून आमच्या अंगावर काटा आला की भाई काय काय खेळतायत आठ.
अति करू नकोस. चल जा, चल जा.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आज मंगळा
आणि मी कला चांदेकर आणि आज तुम्ही आलेले आहात मंगळागौरीसाठी.
येस.
माझी मंगळागौर आहे आणि मंगळागौर स्पर्धा आहे, खूप विशेष आहे. आमच्याकडे खास पाहुणे आलेले आहेत.
ओके.
त्यांचं नाव मी तुम्हाला शेवटी सांगेन, पण त्याआधी आपण बघूया की या मंगळागौरीमध्ये काय काय घडणार आहे.
बरं.
थीम आहे सासू सून मंगळागौर आणि त्या हिशोबाने सगळ्या सुना त्यांच्या सासवांबरोबर कम्पीट करणार आहेत, स्पर्धा खेळणार आहेत.
ओके. अरे वा. ओके.
तर रुखवतीची स्पर्धा आहे, शंकराच्या पूजनाची पूजा मांडायची स्पर्धा आहे आणि अजून 2 राऊंड्स आहेत, ते आम्हाला अजून कळायचे आहेत, त्यामुळे ते मी तुम्हाला सांगणार नाही.
ओके. बापरे. अच्छा.
पण खेळ तर अर्थात आहेतच.
हां.
त्याचबरोबरीने आपण आता हळूहळू पुढे जाऊया आणि चांदेकर कुटुंबीय आणि खरे कुटुंबीय यांचे सदस्य नक्की काय करतायत आता बिटवीन शॉट्स ते बघूया.
हां, पण आणि हे सगळं मांडलेलं मला हे दाखवशील जरा प्लीज?
हो, अर्थात अर्थात. हां, तर ही रुखवत आहे. त्यांनी रुखवतीच्या राऊंडसाठी खास पुण्याहून एका आर्टिस्टकडून ह्या बाहुल्या बनवून घेतल्यात आणि त्या हिशोबाने म्हणजे किती किती गोड आहे ती बाहुली, तिचं डिटेलिंग आणि सगळं तिला ज्या पद्धतीने तयार केलंय, तिचे छोटे छोटे मंगळसूत्र, सगळं सगळंच इतकं इतकं गोड आहे.
ओके.
मला माहिती आहे की हे करायला त्यांना खूप कष्ट लागले असणार आहेत आणि शक्य नाही आहे हे इतक्या कमी वेळात स्पर्धेत करणं.
हं.
पण तरीसुद्धा तू आता मला सांग दीपाली, तुला काय वाटतं कलानी यातली कुठली
<chuckles> मी एक्झॅक्टली तेच विचारलं की तुम्ही ह्याच्यात म्हणजे काय करायचं होतं तुम्हाला?
बाहुल्या त्यांनी दिलेल्या असतात आणि आम्हाला फक्त रुखवत मांडायचं आहे.
भाव. ओके. ओके.
तर रुखवत मांडायची ही स्पर्धा आहे आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला प्रॉप्स दिलेले आहेत.
अच्छा.
इथे बाहुल्या आहेत, तशाच ह्याही बाहुल्या आहेत आणि त्या वापरून आम्ही ती रुखवत तयार केली आहे.
ओके.
असं एक हे आहे, सेटअप आहे.
ओके.
मग हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की सूप आणि
पण ह्याच्यातले गेम तू खेळलीस का? लाट्याबाई लाट्या असं?
अजून सुरू व्हायचे आहेत आमचे खेळ. आता आधी तरी सगळ्या कलाकुसर आणि ह्या स्पर्धा आहेत.
ओके. ओके.
त्यानंतर मग I think खेळ असतील सगळे.
पण तुला कुठला खेळ असा वाटतोय की ह्याच्यातलं तुला एकदम ईझी जमेल?
मला फुगडी खूप आवडते आणि मी खूप एन्जॉय करते, कारण मी हलकी आहे, त्यामुळे समोरचा माणूस जर जरा धष्टपुष्ट असेल तर मला मस्त उडता येतं अक्षरशः फुगडीत.
ओके. <chuckles>
आणि मी लहान असताना मला हवेतही उडवलेलं आहे, असं उडती फुगडी वगैरे असं सगळं.
ओके. बापरे! ओके.
अर्थात हे सगळं मी ह्याला करायचंय, भोंडल्याला करायचंय.
अच्छा.
मंगळागौर अटेंड करायला वेळ नाही मिळायचा किंवा असला तरी जनरली बायका जातात, लहान मुलींचं काही काम नसतं, त्यामुळे प्रसाद खायला मात्र पुढे.
हं. बरोबर. हो. <chuckles> तसं आता वॉव! आणि प्रत्येकाची नावं लिहिली आहेत इथे सासू सुनांची अशी.
हो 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 हो.
ओके, ओके. सरोज आणि कला. ओके.
तिकडे आमचे बाबा बसलेत, त्यांना काही नवीन मैत्रिणी.
हां.
बाबा, ओ बाबा, आईपाशी बसा ना. कन्फ्यूज झालात का गुलाबी साडीमुळे?
<laughs>
हित चालू दे तुमचं हितगुज चालू द्यात.
मैत्रिणी.
आणि इथे आम्ही पूजा मांडली होती.
ओके. ओके. मग ही पण प्रत्येक जोडीला पूजा मांडून दाखवायची की कशाप्रकारे मांडली जाते असं.
हो हो, सासू सून जोडीने पूजा मांडायची आहे.
ओके.
तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने पूजा मांडता, त्याच्यात वापरली जाणारी सामग्री सगळी, मग पद्धत, फुलं, असं सगळं सगळं विविध पद्धतीने त्यांनी मांडायला सांगितलं होतं.
हं. <clears throat> हं, हं.
मला खूप स्वतः सगळं करायचं आहे, पण त्यांनी सांगितलं की तसं नाही करायचंय, तुम्हाला सेटअप प्रमाणेच करायला लागेल.
हं.
आणि इथे काही आमच्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या आहेत आणि त्या फोटो काढतात.
ओके. आणि ह्या खेळल्यात प्रॉपर सगळ्या पण.
ह्या दमल्यात त्या, खूप छान खेळतात त्या.
ओके.
त्यांनी मगाशी एक प्रत्यय दाखवला.
हां.
तुम्ही पण आहात. हे आमचे मधुदादा आहेत आणि हे सगळे इंद्रादादा आणि सावंत मामा आणि राज आहेत.
<laughs>
मला सगळ्यांची नावं माहिती आहेत आता, कारण माझीच टीम आहे, आमचीच फॅमिली आहे.
हं.
आम्ही जनरली आमच्या सेटवर नाही आहेत, आज आम्ही वेगळ्या सेटवर आहोत, सेटअप नवीन आहे. त्यांची खूप तारांबळ उडते, पण त्यांना कंटिन्युटी पण मेंटेन करायची आहे, क्रिएटिव्हिटी पण दाखवायची आहे. कलाची म्हणून एक कलात्मकता दाखवताना त्यांना सगळ्यांना काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे.
ओके.
कशा आहात तुम्ही सगळ्या?
<chuckles>
मज्जा येते, छान दिसताय सगळ्या, खूपच गोड.
<laughs>
आता खेळूया, मला शिकवाल ना? चला, म्हणजे त्या आहेत शिकवायला रेडी.
<laughs> त्या रेडी आहेत शिकवण्यासाठी.
येस.
येस. आणि आता इथे
इथे आईचा इंटरव्ह्यू चालू व्हायच्या आत आपण तिला जरा छळूया.
हो, आपण जरा पटकन पकडूया.
हाय, अगं आई, बाबा दुसऱ्याच बाईशी बोलतायत, गुलाबी साडीवाल्या. जाऊ देत ना, त्यांची लांबची बहीण आहे म्हणाले. त्यांची लांबची बहीण आहे म्हणाले.
बाबा माहित नाही मला किती नंड आहेत आता.
हो. <laughs> सगळ्या सासू नाहीये हे नशीब ना, नाही तर सास.
तर या सगळ्या इथे जमलेल्या माझ्या नंडाच आहेत. नाही नाही सर,
तुला कसं वाटतंय, तुझा जोडीदार कोण आहे, काही सांगू शकशील का जरा?
तिकडे झालं. एकच मिनिट.
माझ्या जोडीला कोण आहे मी आत्ता नाही सांगणार. त्याच्यासाठी 18 ते 25 ऑगस्ट लक्ष्मीच्या पावलांनी तुम्हाला पाहावं लागेल आपल्या स्टार प्रवाहावर, फक्त आणि फक्त 9:30 वाजता.
हां.
इथे तिथे जाऊ नका.
होय,
पण कला कशी दिसते?
लेक कोणाची?
एक्झॅक्ट.
<laughs>
आई कोणा, मुलगी कोणाची आहे? मी आल्या आल्याच तिला डायलॉग मारलाय, म्हणलं मम्मा तू तर गोड दिसतेच आहेस.
गोडच आहे, गोड आहे.
चला चला, तुम्ही करा इंटरव्ह्यू.
<chuckles>
तर इकडे नयना आहे आणि चांदेकर आहे आणि श्रीकांत सर आहेत.
इथे हां. हां.
तर आमचा एक फिरतीवर इंटरव्ह्यू चाललाय आणि कोण कोण इथे आहे त्यांना छळायचं असा प्लॅन आहे आणि कॉन्शियस करायचं.
खेळायचा प्लॅन त्यांचा नसेल, तुझा.
त्यांनी मला छळलं, मी तुम्हाला छळलं.
पण काय कसं वाटतंय मंगळागौरीचं शूट आणि काय म्हणजे BTS?
मज्जा येते, खूप धमाल येते आणि जशी
हं.
किती सुंदर दिसते तू.
हो, सगळ्यात सुंदर दिसतायत.
खरंच, खरंच सगळ्यांनीच छान आवरले, त्याच्यामुळे आवरण्यातच आम्हाला खूप मजा आली आहे या
आणि हे हँडसम दिसत.
येस.
सगळ्या याच्या दरम्यान, की सगळे लुक प्रत्येकीचे जे आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहे, त्याच्यामुळे आम्ही मजा करतोय खूप.
हं. येस. आणि सर आणि
मला सगळ्या सिरियलमध्ये जरा हसायला योग मिळालेला आहे, नाहीतर पूर्ण
हो.
हो,
सिरियलभर मी नुसतं ताणाताणी करत असतो.
झापत असता सगळ्यांना.
हा, सगळ्यांना झापत असतो. तर आज जरा हसायचा आणि खेळायचा योग आहे.
प्रकर्षाने रजनीला जे काही तुम्ही झापता हे
या एपिसोड मध्ये पण झापणार
चांदेकर, तुम्ही
हो आहे.
आहे ना?
काही धडे घेऊ नका काकांकडनं.
मी अजिबात नाही. मी आता बदलतोय हळूहळू.
अच्छा,
नाही नाही, तिला शंका आली असेल कारण इथे नयनाच्या बाजूला उभा आहेस ना,
हा,
हा, म्हणून
मग पार्टी बदलली वगैरे नाही आहेस ना, मग ते शुअर होती करून घे, क्रॉस चेक करून घेतेय.
एकदा सतत क्रॉस चेक केलेलं बरं. अरे आमचे आबा आलेले आहेत, आबा चांदेकर.
हं.
काय झालं, काय झालं?
काहीच नाही, काहीच नाही, एक असाच इंटरव्ह्यू चालू आहे.
काही
तर मला असं वाटलं की आपण सगळ्यांनी एकदा इन्फॉर्मल गप्पा माराव्या अशा हिशोबाने.
हं. हं, हं. पण कसं वाटलं? खेळली कला खेळली, कुठला गेम खेळली अजून का खेळायची बाकी? काय वाटतं कशात बाजी मारेल ती?
<laughs> खेळ माहिती आहेत बरं, आपण ह्यांना विचारूया की मंगळागौरीचे काही खेळ माहिती आहेत का?
हां. बरं, प्लीज, प्लीज.
मधू झालं झालं का सगळं?
तुमची झाली आहे मंगळागौर? म्हणजे
माझं तर उद्यापन पण झालं.
विकास आलं होतं का तिकडे मागे?
मग सांगा ना खेळांची नावं.
चला बोलवा,
लाटण्याचा खेळ असतो असं.
हा,
परत
बोलवा सगळ्यांना. अर्जुन,
ते असं असं फिरतात असं नाही, काय बरं,
गोफ
अर्जुन बोलवा सगळ्यांना, बाहेर येते सगळ्यांना बोलवा.
काय कडबुळ नाही, हा गाठोडं, गाठोडं, त्याच्यानंतर फुगड्या.
जा मयांक, अरे जा ना पटकन.
गोफ गोफ असं काहीतरी आहे ना एक.
तुझं नवीन लग्न झालंय आता, तुला माहिती असायला हवं अक्षर.
नाही, अजून मंगळागौर आमचे आले नाही ना, झाले नाही.
करणार असशील ना पण?
इथे शिकणार आता, बघणार काय काय आहे आणि घरी जाऊन सांगणार आहे.
मला कला कला मला एक सांगायला आवडेल.
हा
सांगा ना.
मी लहान असताना जवळजवळ 12 वर्षाचा असेपर्यंत माझ्यासाठी एक मंगळवार आजूबाजूच्या बायका आणि नातेवाईक बायका सगळ्या माझ्यासाठी मंगळागौर खेळायच्या
चला एंट्रीच्या वेळी कोण कुठे होतं उभे राहा.
अरे वा,
आणि मी टोटली सगळे गेम खेळू शकतो. त्याच्यात हाटुष्य बानबाई हाटुष्य आहे, उभ्याची बसफुगडी आहे, बसफुगडी आहे, फुगडी आणि इतर सगळे गाठोडे आहे आणि कोंबडा आहे आणि काय सगळे गेम खेळलेलो आहे मी आणि मी सगळे खेळू शकतो.
आबा तुम्ही तिकडे होता ना? आबा श्रीकांत तुम्ही तिकडे होता त्या साईडला. मी आता सुरुवातीची मी एंट्री घेतो, एंट्री किशुताईची एंट्री घेतोय मी, त्या मार्कवर या.
आपण इथे पण खेळूया.
चला म्हणजे आपल्याला श्रीकांत काकांना मंगळागौर येते हे कळलं, हे इतकं वेगळं आहे आणि किती छान आहे.
हां.
आम्हाला नवीन नावंही कळली त्यामुळे.
हो, हो.
चला ए
आणि आता
सो this was fun.
चला चला चला, आता मी देतो वेळ तुम्हाला.
जात
चला आता आम्ही शूटिंग करतो आणि थोड्या वेळाने भेटूया.
ये चला ये मार्कवर.
बाय.
सो मगाशी आतमध्ये शूट अचानक सुरू.
आम्ही खूप धमाल करत होतो आणि अचानक आम्हाला बाहेर काढण्यात आलंय आता, कारण आता आम्हाला सोडून शूटिंग चालू झालंय.
<laughs> येस. हो.
सो म्हणून आम्ही फक्त छोटासा एक निरोप घ्यायला आलो आहोत.
हां.
आम्ही खूप धमाल करतोय, खूप खूप मजा येते आणि I am sure तुम्हाला सगळ्यांनाही बघताना खूप मजा येईल. 18 ते 25 ऑगस्ट मध्ये 2025ला मंगळागौरीचे आमचे लक्ष्मीच्या पावलांनीचे खास एपिसोड होणार आहेत.
2025.
हं.
काय धमाल करतो, किती मस्ती करतो ते तुम्ही नक्की बघा.
पण गेम्सबद्दल थोडंसं सांग ना काय, कारण मगाशी आपलं झालं की गेम्स व्हायचे होते, तर तू आता काय गेम खेळलीस तेवढं फक्त आम्हाला सांग जरा.
हो, मी आता काय त्या खेळाचं नाव नाही माहिती मला.
नाव असू दे, तू फक्त सांगू शकते.
सुपलीत तांदूळ.
सुपलीत तांदूळ होते आणि त्याचा 8 आकडा बनवायचा गोल गोल
हां.
सुपली नाही, सुपली नाही, सुपात तांदूळ.
फिरवताना.
हां.
सुपात तांदूळ होते आणि जमलं ते मला आणि सरोज मॅडमना.
ओके. ओके.
मी पहिल्यांदाच शिकले, आता पहिल्यांदाच खेळले.
ओके. पण विनरही माझ्या मते डिक्लेअर झाले असं मला कळलं. काय काय तर प्रत्येक राऊंडचे असे विनर ठरणार आहेत आणि मग लास्टला एक मेगा विनर असणार आहे, असं असणार आहे.
हो हो, वेगळे वेगळे. हो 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 हो.
ओके. तू एन्जॉय केलंस यांचं सूप आणि
मी खूप एन्जॉय केलं, कारण काय आम्हाला माहीतच नव्हतं कोण जिंकणार आहे आणि ह्या कशा खेळणार आहेत हे तर म्हणजे ध्यानीमनी स्वप्नात सुद्धा नव्हतं की ह्या कशा खेळतील, पण ह्या खूप भारी खेळल्या
काय हो, इव्हन खेळही माहित नव्हते, काहीच नाही.
ओके.
आणि इतका चुरशीचा तो सामना झाला
हां.
भाकरी चुरशीची खाल्ली की ती रस्स्यामध्ये.
की आम्ही म्हणजे बघून आमच्या अंगावर काटा आला की भाई काय काय खेळतायत, 8चा आकडा काय
अति करू नकोस. चल जा, चल जा, सोडते तुला, सोडते जा.
<laughs> पण छान झालं ना?
नाही. हा, छान झालं, एन्जॉय केलं.
ओके. आता पुढे गेम्स पण होणार आहेत आणि माझ्या मते असेच तुम्हाला टास्क असणार आहेत. पहिले ते करून दाखवणार आणि then तुम्ही करणार असं परफॉर्म.
होय, असंच आहे. हो, प्लस त्यांनी असे वेगळे वेगळे गेम्स म्हणजे कॉमन गेम्स नाही शोधलेत, नवीन नवीन काहीतरी नाविन्यपूर्ण, प्लस काहीतरी जुनं जुनं असं शोधून काढलंय.
ओके, ओके. हं.
आता बघूया काय चॅलेंजेस आहेत.
बरं. पण एक मला गोष्ट आवर्जून इथे कळली आहे, की म्हणजे आता हा लूक त्यांना थोडासा ब्रेक मिळाला, पण पुन्हा चेंज होणार आहे आणि चेंज नंतर आणखीन काहीतरी वेगळे
हो, लुक्स असणार आहेत.
राऊंड्स आहेत.
लुक्स आहेत आणि माझ्या मते एक फॅशन शोशी रिगार्डिंग काहीतरी होत आहे.
Yes.
So ते काय असणार आहे? आणि त्याच्यात तुमचा असाच ट्रेडिशनल लुक आहे.
हो, ट्रेडिशनल लुकच आहे, पण फॅशन शो आहे आणि मग त्याच्यात सासू सुना एकत्र कशा वॉक करतात वगैरे असा ड्रामा आहे.
ओके. ओके. सो धमाल आहे आणि thank you so much पुन्हा एकदा इतका वेळ दिलात त्यासाठी आणि all the best.
Thank you.
Thank
Thank
Thank you,
you.
you.
thank you, bye bye.
Bye.
Bye Lokmat.